विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संवाद साधणार आहोत आदरणीय डॉक्टर कैलास दौंड सर, जे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये गोधडी नावाची जी कविता आहे त्या कवितेचे कवी तथा लेखक, कादंबरीकार यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. आणि तो संवाद आज आपण ऑनलाईनच्या मदतीने तुम्हाला बोललो त्याप्रमाणे या ठिकाणी आपण संवाद साधत आहोत. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांसह आदरणीय कैलास दौंड सरांचं आमच्या जिल्हा परिषद हायस्कूल बारड वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण सरांचं टाळ्यांच्या गजरातून छानसं स्वागत करूयात.
धन्यवाद सर.
Count clap go. Sir, आपलं स्वागत.
मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, सर्वप्रथम मी आपणास विनंती करू इच्छितो, आपण तो आपला परिचय हा तुम्हीच करून द्यावा. तसं तर कवितेच्या माध्यमातून तुमचा परिचय आहे, पण थोडासा सविस्तर परिचय हा आपण करून द्यावा. नंतर काही विद्यार्थी आपल्याशी संवाद साधणार आहेत, काही त्यांच्या उपक्रमातून त्यांनी जे काही त्यांचे शब्द मांडलेले आहेत ते पण तुमच्या समोर ते सादर करणार आहेत. आणि सोबतच आपलं मार्गदर्शन हे नक्कीच विद्यार्थ्यांना एक बळ देणार ठरेल. तेव्हा आपणास या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी आपला परिचय विद्यार्थ्यांना द्यावा. स्वागत आहे सर.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. मी doctor Kailas Daund. Thank you. Me doctor Kailas Daund, कवी, कादंबरीकार, कथा लेखक असून शिक्षक आहे, ग्रॅज्युएट टीचर आहे आणि छानपैकी कविता, कथा, गोष्टी असं आपण लिहित असतो. आता तुमच्या पुस्तकामध्ये कविता आहे गोधडी नावाची, तुम्ही ती वाचली असेल, सरांनी शिकवली असेल तुम्हाला, चव्हाण सरांनी. फार चांगले शिक्षक आहेत तुमचे, तुम्हाला फार काळजीपूर्वक शिकवतात आणि त्यांच्यामुळेच तुमच्याशी मी बोलत आहे. खरं तर असे चांगले शिक्षक लाभणं विद्यार्थी दशेमध्ये ही एक खूप मोठी गोष्ट असते आणि ते तुम्हाला लाभले आहेत. तुम्ही त्याने नशीबवान आहात. तर एवढा परिचय ठीक आहे तुमच्यासाठी.
ओके सर, ओके, चालेल, धन्यवाद. तर विद्यार्थ्यांना वेगळ्या प्लॅटफॉर्मवरून आपण काहीतरी देणं हे गरजेचं आहे, त्या त्याचा एक प्रयत्न म्हणून या ठिकाणी आपणास आमंत्रित केलं.
हो हो.
खरं तर हा योग जो जुळून आलेला आहे तो एस सी आर टी ने जो एक उपक्रम राबवला त्या माध्यमातून, आणि आपली या ठिकाणी संवादरूपी भेट मागच्या महिन्यामध्ये झाली आणि त्यामुळे आणि अगदी खूप दिवसाचा परिचय आहे असं आपण दाखवलं आणि खरोखर सर त्यातूनच आपलं मन हे कवी मन जे आहे ते सहज कळालं. कारण बऱ्याचदा कसं असतं, खूप मोठ्या उंच पातळीवर गेल्याच्या नंतर खाली पाहणं हे बऱ्याच जणांना जमत नाही. कारण झाड किती मोठं झालं तरी त्याच्या फांद्या जे जमिनीकडे झुकत्या राहतात ते मी प्रत्यक्ष या काही दिवसामध्ये आपल्यासोबत पाहिलेलं आहे आणि त्याचा मला खूप आनंद आहे. तर सर, गोधडी ही जी कविता आहे या गोधडी कवितेबद्दल, ग्रामीण जीवनाबद्दल आपण थोडंसं विद्यार्थ्यांशी संवाद साधावा ही विनंती.
धन्यवाद सर. बारड जे तुमचं गाव आहे ते काही फार मोठं नाहीये, मोठं शहर वगैरे नाहीये, खेडेगावच आहे. आणि खेडेगावामधून जे तुम्ही विद्यार्थी शाळेत येत असता, हे शाळेत येताना तुमच्याकडे जे नातेसंबंध असतात, आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा यांचा संपर्क तुम्हाला मिळत असतो, यांचं प्रेम तुम्हाला मिळत असतं. क्वचित प्रसंगी ते तुमच्यावर रागावतातही आणि रागावल्यानंतर पुन्हा प्रेमही करतात. कारण तुम्हाला रागावणे, तुम्हाला नाव ठेवणे हा त्यांचा हेतू नसतो, तर तुमच्यामध्ये सुधारणा करणे हा त्यांचा हेतू असतो. आपली मुलं अत्यंत चांगली गुणवान झाली पाहिजेत असं त्यांना वाटत असतं. आता खेडेगावामध्ये आपण पाहतो की आता शहराचं जे रूप आहे ते खेड्यामध्ये सुद्धा येत आहे. दुकानं येत आहेत वेगवेगळी, रंगकाम, रस्ते होत आहेत चांगली, तरी सुद्धा खेड्यामधलं एक जिवंतपण जे असतं, आपण पाहतो पिकांच्या मधून उगवून येणारं, ते जसं कोवळं आणि ताजं पीक असतं तशी नाती सुद्धा खेड्यामध्ये ताजी, कसदार आणि लोभसवाणी आपल्याला आवडणारी असतात. या नात्याचं प्रतीक म्हणून आपल्या घरामध्ये प्राचीन काळापासून आपण वापरत असलेलं जे पांघरूण आहे ते म्हणजे गोधडी. काही भागामध्ये त्याला वाकळ म्हणतात, काही भागामध्ये त्याला सुंदरी सुद्धा म्हणतात, परंतु गोधडी नावाने त्याला सर्वत्र ओळखलं जातं. गोधडीमध्ये आईने अनेक जुन्या कापडामधून चांगली कापडं निवडून ती कापून व्यवस्थितपणे शिवून एक उबदार वस्त्र तयार केलेलं असतं. त्याचा उपयोग आपल्याला अंतरण्यासाठी किंवा अंगावर घेण्यासाठी होतो. मला असं वाटतं की अजूनही आपल्या प्रत्येकाच्या घरी एखादी गोधडी असेल, आहे का?
आहे तुमच्याकडे?
तर त्या गोधडीमध्ये बघा, आपण चादर असेल, सतरंजी असेल, रग असेल, दुलई असेल, गादी असेल, त्यापेक्षा वेगळं स्वरूप त्या गोधडीचं असतं. कारण त्यामध्ये आईने त्या चिंध्या चिंध्यामधून प्रत्येक नातं जोडून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आईला माहेरातून आलेलं तिच्या आवडत्या लुगड्याचं पटकूर आहे, म्हणजे तुकडा आहे. वडिलांच्या कोपरीच्या बाह्या आहेत, म्हणजे बनियांच्या बाह्या आहेत. वडिलांचं ज्यांचे वडील धोतर नेसत असतील ते धोतराचं पण अस्तर आहे. मामाने घेतलेला भाच्याचा कुर्ता आहे. हे कपडे जे आहेत त्याच्याशी आपल्या घरातल्या लोकांच्या भावना जोडलेल्या असतात, आठवणी जोडलेल्या असतात. इतकंच कशाला, तुम्हीच पहा, घरामध्ये जर एखादा जुना शर्ट किंवा जुनी फ्रॉक सापडली तुम्हाला की लगेच तुम्हाला कुतूहल वाटतं की ही कोणाची फ्रॉक आहे, कोणाचा शर्ट आहे आणि हा कुणी घेतला होता, कुणी घेतला होता हा प्रश्न आला की लगेच आपण त्या घेणाऱ्या व्यक्तीच्या नात्याशी जोडले जातो, त्या नात्याची आपण आठवण काढतो. आईनं ते सगळे विविध प्रकारचे नाते, जेवढे कपड्याचे तुकडे आहेत गोधडीमध्ये जोडलेले, त्या प्रत्येक तुकड्याला एका एका नात्याची आठवण आहे. म्हणून गोधडी म्हणजे नसतो फक्त चिंध्यांचा बोचका, गोधडी म्हणजे नसतो फक्त चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. आणि ही ऊब तयार करण्यासाठी आईनं वेगवेगळ्या नात्याचे आलेले प्रतीक म्हणून जे कपडे असतात ते तिच्या आठवणीच्या सुईनं म्हणजे स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं. त्या दटावून बसवलेल्या असतात चिंध्या आणि ते शिवलेलं असतं. त्यामुळं आपल्याला गोधडी हे वस्त्र खूप आवडतं. ते फक्त अंगावर घेण्याचं पांघरून किंवा अंथरणाचं पांघरून नाही, तर आपल्या नात्याचं प्रतीक आहे. आपल्याला त्याच्यामुळे आपले मामा आठवतात, आपली मामी आठवते, आपले आई वडील आठवतात, आपले आजी आजोबा आठवतात, सगळ्या नात्यांची आठवण होते आणि त्या नात्यांच्या आठवणीने आपण आनंदून जातो. म्हणजे दारिद्र्यात जरी पोळलेलं जीवन असेल, त्या दृष्टीने पण नाते एवढे असतात गोधडीमध्ये की त्या नात्याने आपण श्रीमंत होऊन जातो. आपल्या आपल्याला असं वाटतं की आपलं आपण जे जवळ घेतलेलं पांघरून आहे ते अनेक नात्यांचं आहे, प्रतीक आहे आणि आपल्याला खूप नातेवाईक आहेत अशी भावना त्यावेळेस मनात तयार होते. आणि दुसरीही भावना तयार होते की ते जर सगळे आपले नातेवाईक आहेत तर आपण पण त्यांचे नातेवाईक आहोत आणि आपण पण त्यांना देऊयात, त्यांच्याशी चांगलं वागूयात, अशी भावना निर्माण होते.
हा गोधडी कवितेचा मुख्य गाभा आहे, मुख्य विषय आहे. इतर कविता तुम्ही चालीवर म्हणता, पाठ करता, गोकू गोकू म्हणता, पण ही कविता तशी नाही. ही कविता हळुवारपणे वाचण्याची कविता आहे. शब्दा शब्दाने मनात साठवण्याची, अनुभवण्याची कविता आहे. अशा कवितेला जो छंद वापरलेला आहे तो गाण्याचा नाही, तो मुक्त छंद आहे. आपल्याकडे कविवर्य नारायण सुर्वे यांनी हा मुक्त छंद आणला आणि त्याची रुजू केली. त्याच छंदामध्ये ही गोधडी कविता लिहिलेली आहे. ती वाचावी लागते, चालीवर म्हणता येणार नाही, परंतु त्याच्यामध्ये काही यमक असतात, म्हणजे रायमिंग वर्ड्स असतात, ते तुमच्या लक्षात आलेच असतील, अन्यथा येतील. तर गोधडीच्या निमित्ताने मी एवढंच तुमच्याशी सांगू इच्छितो की नात्यांचं प्रतीक आहे ते, नाते जपणं नव्या पिढीमध्ये हे फार गरजेचं आहे. म्हणून ही गोधडी कविता मी लिहिली.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय सविस्तरपणे आपण या ठिकाणी गोधडी या कवितेचं वर्णन केलेलं आहे. मी पण माझ्या शब्दामध्ये विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्ष ज्या कवींनी कविता लिहिलेली आहे, आपल्या पाठ्यक्रमात ज्या कवीच्या कवितेचा समावेश झालेला आहे, त्याच कवींकडून ती कविता समजून घेणं हा विद्यार्थ्याचा आनंद काही वेगळा आहे. तर विद्यार्थी आपणाशी काही संवाद साधू इच्छितात, त्यांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाशी आपण थोडेसे त्यांची सोडवणूक करावी आणि त्यांनी काही केलेल्या कविता आहेत त्या पण आपण ऐकून नेमकं त्यामध्ये काही सुधारणा आवश्यक आहे याबद्दल आपण थोडंसं त्यांना सुचवावं, त्यांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून ही एक त्यांना एक प्रेरणा असेल. तर ज्यांचा प्रश्न आहे त्या विद्यार्थ्यांनी लवकर
चालेल,
यस हो सर. हा प्रश्न प्रश्न असं समोर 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 नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी प्रेरणा अनिल सुकापुरे. तर प्रश्न असा आहे की तुम्हाला ही कविता आठवी वर्गालाच का द्यावी वाटते?
धन्यवाद. तुझा प्रश्न चांगला आहे. ही कविता मी आठवीच्या मुलांसाठी नव्हती लिहिली, लिहिताना सहज अशी कविता लिहितो तशी लिहिली होती. परंतु आपल्याकडं पुस्तकं तयार करणारी एक संस्था आहे, अभ्यासक्रम संशोधन, आणि ते बालभारती हे सुद्धा नाव आहे त्या संस्थेचं. ते तिथं काय करतात की प्रत्येक वर्गासाठी पुस्तकं तयार करतात आणि पुस्तकं तयार करताना भाषाविषयीची पुस्तकं असतील तर त्यामध्ये कविता, धडे, व्याकरण हे निवडणारी एक समिती असते. त्यांच्या असं लक्षात आलं की ही कविता आठवीच्या मुलांना चांगली समजेल, त्यांना नात्यांची ओळख होईल असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी ती आठवीच्या पुस्तकासाठी निवडली.
ते निवडण्यामध्ये माझा काही त्यामध्ये सहभाग नव्हता. माझा सहभाग फक्त कविता लिहिण्यापुरताच होता आणि त्या पाठ्यपुस्तक म्हण तयार करणाऱ्या समितीने ती कविता आठवीसाठी निवडली आहे.
अगदी बरोबर. मनातला प्रश्न विद्यार्थी हा मनातला प्रश्न विद्यार्थ्यांची आपण सोडवणूक केलेली आहे, कारण आठवीलाच कशी आली ती आपली कविता, तर एक छानपैकी आपण सविस्तर उत्तर दिलेलं आहे.
दुसरा प्रश्न विचारू शकता. हो हो.
सर, ती निवड करण्याचं काम ज्या यंत्रणेचं आहे त्याबद्दल आपण माहिती सांगितलेली आहे. यानंतर मेहनाज.
नमस्कार, माझे नाव मेहनाज शेख.
नमस्कार.
तुम्ही शाळा दिसत आहात, तुम्ही कोणत्या शाळेत आहात?
शाळेचे नाव विचारते.
हा सर.
बर.
हा,
मी जिल्हा परिषद हा मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हंडवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणच्या शाळेमध्ये आहे.
तुम्ही ही कविता कशी प्रकाशित केली?
मी ही कविता तीस वर्षापूर्वी लिहिली होती. जेव्हा मी शिक्षण घेत होतो, शिक्षणाच्या निमित्तानं मी नांदेड जिल्ह्यामध्ये होतो, तेव्हा असं दिवाळीच्या दिवशी घरून जाताना, सुट्टी संपून जाताना आईनं माझ्याकडे एक गोधडी दिली होती अंगावर घेण्यासाठी, थंडीचे दिवस आहेत म्हणून. मी तिथं गेल्यानंतर मला थंडीच्या वेळी ती गोधडी मी घ्यायचो, कधी डोक्याखाली घ्यायचो, कधी अंगावर घ्यायचो. त्यावेळेस मला खूप प्रकर्षानं आईची, भावंडांची आठवण यायची. त्या आठवणीतून मी कविता त्यावेळी लिहिली होती. पुढे त्यानंतर दोन हजार एक या वर्षामध्ये, म्हणजे चोवीस वर्षापूर्वी माझा एक कविता संग्रह प्रकाशित झाला, उसाच्या कविता. तो महाराष्ट्र सरकारने त्यासाठी काही पैसे दिले होते खर्च करण्यासाठी, त्याच्यातून हा पुस्तक प्रकाशित झालं उसाच्या कविता, आणि त्या पुस्तकामध्ये ही कविता होती. अशा प्रकारे ती कविता प्रकाशित झाली, प्रसिद्ध झाली पुस्तकामधून, आणि नंतर त्यानंतर अनेक वर्षांनी ती तुमच्या पुढे आलेली आहे पाठ्यपुस्तकामध्ये.
धन्यवाद सर. आता यानंतर आता जिल्ह्याचा उल्लेख निघाल्याबरोबर आमच्या एक विद्यार्थिनीचा त्या जिल्ह्यावर त्या जिल्ह्यावरून प्रश्न पडलेला आहे. हा,
बर.
नमस्कार सर, माझे नाव रिद्धी संजय पवार. तुम्ही नांदेड जिल्ह्यात कोणत्या शाळेत होते?
मी नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड नावाचा एक तालुका आहे आणि मुखेड येथे नागोजीराव जाधव यांची एक संस्था आहे, जनता शिक्षण प्रसारक मंडळ. त्यांचे उमरदरी आणि मुखेड येथे कॉलेजेस होती. त्यापैकी मुखेड इथल्या कॉलेजमध्ये मी होतो एकोणनव्वद नव्वद आणि नव्वद एक्क्याण्णव या दोन वर्षासाठी.
तर या ठिकाणी मला एक छोटासा म्हणजे आठवण मला करून दिली आपण.
तुमच्या कार्डचा कोणता आहे? हो.
उमरदरीचं जे आहे जनता कॉलेज जे आहे, माझं जे शिक्षण झालेलं आहे डीएड, ते सरांचंच कॉलेज आहे नांदेडला जे आहे जनता शिक्षण प्रसारक मंडळाचं, तिथंच माझं डीएड झालेलं आहे.
हो. हो. हो हो हो. हो हो.
गव्हर्नमेंटची बॅच होती, परंतु चाळीस विद्यार्थ्यांना एबीसी सवलतीवर त्या ठिकाणी स्वतंत्र बॅच आमची होती आणि त्यानिमित्तानं माझी सुद्धा एक्क्याण्णव एकोणीशे एक्क्याण्णव ते त्र्याण्णव ची जुनी आठवण तुमच्याकडून जागी झाली.
वा. हो.
धन्यवाद सर. आणखी प्रश्न मॅडम.
वा.
हा, तिथून विचार जोरात, जोरात.
कविता तयार करताना काय काळजी घेतली पाहिजे?
कविता तयार करताना नेमकी काय काळजी घ्यावी असं तिचं मत आहे सर.
कविता लिहिताना कविता लिहिताना आपण अशी काळजी घ्यायची की जो प्रसंग पण आपल्या मनात खूपच दाटून आलेले आहे, आपल्याला खूपच तो प्रसंग स्पर्शून गेलेला आहे, भावलेला आहे, अशाच प्रसंगावर, अशाच आठवणीवर आपण कविता लिहिण्याचा प्रयत्न करावा. कारण जो प्रसंग आपल्याला खूप स्पर्शून गेलेला आहे किंवा जी आठवण आपल्याला खूपच व्याकुळ करणारी आहे, याबद्दल लिहिताना आपण मनातून अधिक चांगलं लिहू शकतो. जर तसं नसेल, एखादा आपण मनानेच एखादा विषय घेतला आणि त्या विषयाचा आपल्याला फारसा अनुभव आलेला नसेल तर आपली कविता उथळ होईल, फारशी आवडणार नाही लोकांना, वरवरची होईल. म्हणून आपण आपल्याला आपल्याशी संबंधित ज्या भावना आहेत, आपल्याला ज्या स्पर्शून गेलेल्या आहेत, त्याच्यावरच कविता लिहावी ही काळजी आपण प्रथम घेतली पाहिजे. बाकी दुसरी काळजी लगेचच घेण्याची काही गरज नाही. आपल्याला जमल तसं आपण लिहिलं पाहिजे. ते अगदी सफाईदारपणे येईल किंवा नाही येईल तो भाग पुढचा आहे, पण आधी आपण लिहायला सुरुवात केली पाहिजे आणि आपल्याला स्पर्शून जाणाऱ्या विषयावरच आपण लिहिलं पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद सर. हा, तसं आता एक दोन विद्यार्थ्यांनी केलेली कविता त्यांना तुमच्या समोर सादर करायची आहे, त्यामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे का किंवा आणखी आपल्याकडून त्याच्यामध्ये काही सुधारणा?
वा वा.
तसंच मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकणारच आहे, पण त्यापूर्वी आता या ठिकाणी ऑनलाईन मध्ये विद्यार्थी आपल्यासमोर सादर करण्याची इच्छा आहे.
बर.
प्रेरणा सुकापूर.
हो.
श्वासांमधील अंतर म्हणजे जीवन, गोड आठवणींचा क्षण म्हणजे जीवन. या जीवनात महत्वाचं असतं एक मन, इथे काही कामाचं नसतं धन. कितीतरी येतात आणि जातात, त्यांच्या फक्त गोड आठवणी सोबत राहतात. बहीण भावाची साथ म्हणजे जीवन, आई वडिलांचं प्रेम म्हणजे जीवन. प्रत्येकालाच असते एक जीवन, त्यात असतो हसू आणि अश्रू पण. दुःखाशिवाय सुखाची किंमत कळणार नाही. एकदा मनसोक्त जगून घ्या, कारण हे जीवन पुन्हा कधीच मिळणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्रामीण जीवन, कारण इथेच राखतात एकमेकांचं मन प्रत्येक जण.
छानच आहे कविता तुझी.
आठवीतली कुमारी प्रेरणा सुकापुरे.
धन्यवाद.
त्यानंतर सर आम्ही तुम्ही बोला सर त्याच्याबद्दल, पण तोपर्यंत एक आणखी एक थोडंसं मला दाखवायचंय.
हो.
हा आमचा एक संग्रह आहे विद्यार्थ्यांचा, ज्याचं नावच मी ठेवलेलं आहे बिंदास्त.
हो.
आणि बिंदास्त हा, आणि त्याचं जे पहिलं पेज आहे जे मनोगत आहे त्याच्यामध्ये मी लिहिलेलंच आहे की मी म्हणजे उद्देश हा आहे की विद्यार्थी लिहिता व्हावा, या उद्देशाने मी ते केलेलं आहे की विद्यार्थी लिहिते व्हावे या उद्देशाने, तसेच लिखाण करताना माझे चुकेल गणे अशी स्वतःची किंवा इतर कुणीतरी काहीतरी म्हणेल हा न्यूनगंड दूर सारून मनात धास्ती न बाळगता केलेले मुक्त लेखन म्हणजेच बिंदास्त.
बिनधास्त. वा वा वा, खूपच छान. हो हो हो. हो.
तर या बिंदास्त नावाचा हा एक आमचा या वर्षीचा हा जो एक हस्तलिखिताचा उपक्रम, आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या कविता या ठिकाणी लेखन केलेलं आहे.
वा.
याचं पण एक पीडीएफ रूपामध्ये मी आपणास शेअर करेलच, पण आणखी काही विद्यार्थ्यांना आमच्या बोलायचंय. वर्षा, कोणाला बोलायचं तुम्हाला? काही प्रश्न तुमचा कवीसोबत? हम्म, मग पुन्हा म्हणू नका बरं, मला संधी मिळाली नाही. हा, तर सर तुला सांगायचं नाही झालं. सर या ठिकाणी अनेक विद्यार्थिनींनी कविता लिहिलेल्या आहेत. एक कविता आहे झाड, तू झाड तूच वाचून दाखव.
हो. बर.
तरीही मानवाला समजेना. झाड आहे परिसराची शोभा असूनही मनुष्य ती शोभा टिकवेना. गरज आहे झाडाची तरीही मनुष्याला झाडाचे महत्व समजेना. झाड फुल फळ देतो, आईसारखी सावली देतो, तरीही मनुष्याला त्या सावलीचे महत्व समजेना. झाड आपला श्वास असूनही झाड मानव तोडल्याशिवाय राहेना.
झाड तोडल्याशिवाय राहीना. आणि आता उन्हाळा सुरू होत आहे आणि आता आपल्याला झाडाचं महत्व काय ते प्रत्येकालाच कळतं. तर सर आपलं या ठिकाणी आपलं मनोगत.
आज विद्यार्थी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे तुमचे शिक्षक आहेत संतोषजी राव संतोषजी राऊत सर यांनी खूप मेहनतीने तुमच्यासाठी आज तुमच्या बरोबर बोलण्याची संधी निर्माण केलेली आहे. इतरही विषय ते खूप आत्मीयतेने शिकवतात. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शैक्षणिक व्हिडिओ बनवलेले आहेत. खरंच असे चांगले शिक्षक जर महाराष्ट्रात सर्वत्र असतील तर आपलं शैक्षणिक भवितव्य भवितव्य खरोखर उत्तम राहील. तुम्हा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. दररोज आई वडिलांशी बोला, आपल्या भावंडाशी बोला आणि आपला अभ्यास करा. गुरुजनांचा, आई वडिलांचा मान राखा. समाजामध्ये ताट मानेने जगायचं शिका. शिक्षण जेवढं चांगलं घ्याल तेवढं तुम्ही समाजात ताट मानेने जगाल आणि उपजीविकेसाठी तुम्हाला वेगवेगळ्या संधी सुद्धा उपलब्ध होतील. तुम्हा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. सरांना सुद्धा त्यांच्या कामासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो, असाच उत्साह टिकून राहो अशी मी प्र सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद. तर फक्त आमच्या सोबत आता माझ्यासोबत आदरणीय श्रीपाद बोरीकर सर आहे. Sir, yes sir.
Sir नमस्कार.
Sir
नमस्कार सर. नमस्कार सर.
सरांचं काम खूप मोठं आहे सर, आणि सरांची सतत विद्यार्थ्यांना प्रेरणा असते. त्याच योगाने आम्ही हा प्रयोग म्हणजे एक वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न करतोय आणि शाळेचं वातावरण सुद्धा खूप चांगलं आहे, सगळीकडून आम्हाला प्रेरणा मिळते, त्यामुळे हा एक उपक्रम आणि आपण या ठिकाणी अगदी सहज मेसेज टाकला, एक मेसेज टाकला आणि आपण लागलीच हो सर मी विद्यार्थी संवाद साधण्यासाठी तयार आहे. हे आपण दिलेला वेळ हा खरोखरच आमच्या विद्यार्थ्यांसाठी, माझ्यासाठी हा खूप मोलाचा आहे. असंच आपण सदैव संपर्कात राहूया आणि संपन्न होऊया. धन्यवाद सर.
संतोष
धन्यवाद सर. सरांना खूप खूप शुभेच्छा.
सर नमस्कार. संतोष राऊत वयानं माझ्यावर लहान असतील, परंतु जशी यांच्यापासून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते तसं आम्ही वयानं मोठे असले तरी यांच्यापासून प्रेरणा आम्ही यांच्यापासून घेत असतो.
राऊत सर आहेत ना?
सदैव विद्यार्थ्यांमध्ये कार्यशील असणारे, विविध उपक्रम रोज विद्यार्थ्याकडून करून घेणारे. सरांचा एक विशेष उपक्रम असा आहे की दररोज फळ्यावर सुविचार लिहितात आणि त्यांनी त्यांचे ते सातवी वर्ग शिक्षक आहेत, तसेच सुविचार विद्यार्थ्याकडून कसे करून घेता येतील.
हा.
आणि आज असं आम्हाला वाटत की राऊत सरांनी सुविचार लिहिलाय का विद्यार्थ्यांनी लिहिलाय, अशा सुंदर हस्ताक्षरामध्ये विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांनी जसे बुकलेट तयार केलेले आहे.
वा
खरंच सरांसाठी आम्हाला सरांचं खूप कौतुक आणि अभिमान सुद्धा वाटतो. सरांचे खूप धन्यवाद.
वा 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 ग्रेट.
या निमित्तानं तुमचे आम्हाला प्रत्यक्ष सहवास लाभला. आपले पण खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
आता विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे.
धन्यवाद सर, खूप शुभेच्छा. राऊत सरांना एक विनंती असेल माझी की तुमच्या उपक्रमाबद्दल मला लिहून पाठवा व्हॉट्सअपला.
हा सर. हा सर.
आपला जो ॲग्रोवन मधला जो कॉलम आहे त्याच्यासाठी.
नक्की नक्की सर, नक्की. आता हे विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे सर. आता मी
खूप शुभेच्छा सर, खूप धन्यवाद.
हे जे आहे सर ते विद्यार्थ्यांनी लिहिलेले आहे.
वा वा वा, छानच सर, छानच. वा,
धन्यवाद सर, वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद.
सुविचार लेखन छानच. धन्यवाद तुम्हा सर्वांना, स्टाफला सगळ्यांना शुभेच्छा सर. ओके.